नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्ममध्ये एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण तीन गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही कारोडी ताज्या खाली झालेल्या आज सकाळी, एक चार दात व एक सहा दात, एक दुसऱ्यांदा एक पहिल्यांदा, दोन्ही खाली कालोडी वडा आज सकाळी ताज्या खाली झालेल्या मोठ्या मापाच्या कारोडी, दोन्ही ताज्या खाली झालेल्या चार दात सहा दात कारोडी, टप कारोडी दोन्ही बोजे ओरिजिनल कारोडी, मोठ्या मापाच्या कारोडी, चार दात कारोड पहिलोरी, चार दात कारोड पहिलोरी, सडपारून एकदम निर्मा. बांधा इथंच बांधा, इथं बांधा. एकदम मोठ्या मापाची कारोडी ताजी खाली झालेली, टॉपचं वासरू एकदम चारच दात वासरी, चार पट्टीत एकदम निर्मळ. हिच्या खाली कारोडी दुसऱ्यांदा सहा दात. काय चालली एकदम चमकदार कारोडी दोन्ही, चार दात सहा दात दोन्ही कालोडी टॉप ब्रीडच्या. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे दुसऱ्यांदा सहा दात कुण्या अर्धाल्या, मागच्या त्याला बावीस तेवीस लिटर पिळेली, आता दुसऱ्यांदा अर्धाल्या कुण्या, एकदम टपची गाय मोठी मापाची वडा मोठ्या मापाची गाय, दुसऱ्या वेताला मागच्या वेताला बावीस तेवीस लिटर पिळेली, टपची गाय मोठी मापाची गाय, मागच्या वेताला बावीस लिटर पिळली, आज दुसऱ्यांदा एकदम मोठ्या मापाची गाय. राहू याची एकदम मोठी मापाची गाय, सडपार बोजा भागायचं कंडिशन खालची, एकदम मोठ्या मापाची गाय. उभी राहू देऊ केश, चारा पट्टे एकदम नरम आहे, बोजा भागायचं खालचा. हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन ताज्या खाली झालेल्या व एक मांडीवर गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. तिन्ही गाय एकदम टॉप क्वालिटीच्या. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असलं त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. एकच नंबर टॉप ब्रीडच्या मोठ्या मापाच्या कारोडी तिन्ही. ही भादी गाय दुसऱ्यांदा मागच्या तर बावीस तीस लिटर पिळली गाय, एकदम टपची गाय मोठी.
धन्यवाद.